नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शंभर टक्के अनुदानावर झेरॉक्स मशीन व शिलाई मशीन याबद्दल सविस्तरपणे अशी माहिती पाहणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर शिलाई मशीनसाठी समाज कल्याण योजनेमार्फत अर्ज सुरू झालेले आहेत आणि यांना लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणती कोणती आहेत, तर चला तर मग आपण ते बघूया. नंबर एक, तर ही योजना महत्त्वाचा पॉईंट आहे. ही योजना खुल्या परगर खुल्या प्रवर्गासाठी नसून ही मागासवर्गीय व दिव्यांग व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतात. हे महत्त्वाचा पॉईंट आहे. नंबर एक, लागणारे कागदपत्र जातीचा दाखला. नंबर दोन, दिव्यांग असाल तर दिव्यांगाचे प्रमाणपत्र. नंबर तीन, आधार कार्ड. नंबर चार, पॅन कार्ड आणि दिव्यांग असल्यास त्यांचे आपल्याला प्रमाणपत्र. नंबर पाच, दिव्यांग असल्यास यू आय डी कार्ड असतंय ते एक. नंबर सहा, रहिवासी. आणि नंबर पाच सात, ग्रामसभेचा ठराव व शाळा सोडल्याचा दाखला. आणि महत्त्वाचा पॉईंट, लाभार्थ्याचे वय अठरा ते साठ असणे गरजेचे आहे. तर आपल्याला जिल्ह्यात आपल्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा परिषदमार्फत तिथं आपल्याला जाऊन हे सर्व कागदपत्रे गोळा करून कागदपत्रे घेऊन आपल्याला तिथं जायचं आहे आणि हे सगळं कागदपत्रे तिथे जाऊन डॉक्युमेंट जमा करायची आहे. समाज कल्याण जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामध्ये जाऊन आपल्याला ही सर्व डॉक्युमेंट जमा करायचे आहे. ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. तर राहिलेला क्वेश्चन आपला की हे अर्ज कोणत्या जिल्ह्यासाठी सुरू झालेले आहेत, तर हे अर्ज जालना जिल्हा या जिल्ह्यासाठी सुरू झालेले आहेत. इतर जिल्ह्यासाठी ज्यावेळेस सुरू होतील त्यावेळेस आपल्या चॅनलवर माहिती देण्यात येईल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.